नमस्कार, मी तुषार प्रकाश सोनवणे, राहणार केराळे खुर्द, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. हे माझं दोन एकर क्षेत्र आहे आणि पस्तीसशे रोप पस्तीसशे रोप लागवड केले आहे आरूचे. याची लागवड आहे एक जुलै दोन हजार एकोणावीस रोजी हा बाग लागवड केला आहे आणि आज दिनांक दहा सप्टेंबर दहा सप्टेंबर आज दिनांक. आम्ही याला मल्टीप्लायरचा वापर केला आहे. याच्यावर आजपर्यंत आम्ही नाही जमीन वाटे सहा किलो दिला आहे, दोन तीन वेळा दिला आहे, दोन दोन किलो रासायनिक खादमध्ये टाकून सन्या, कोटिंग करून सन्या त्याच्यामध्ये. आणि आज हे बागाची क्वालिटी आहे, हिरवगार पान आहे आणि पानाची साईज कलर पाहू शकता. एक सारखं रोप दिसते, कसं वाटते की जैनचं रोप आहे आणि बेटवर आहे. हे पाहू शकता, सर्वात दूर हिरवीगार क्वालिटी आहे.